नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. विद्यार्थिनींची विवस्त्र करून चौकशी, विधानसभेत प्रकरण गाजलं. शहापूर येथील एका शाळेत मुख्याध्यापिकेनं विद्यार्थिनींना मासिक पाळी तपासाच्या नावाखाली विवस्त्र केल्याचा धक्कादायक मुद्दा आज महाराष्ट्र विधानसभेत उपस्थित झाला. काँग्रेस नेते नाना पटोले आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी हा विषय सभागृहात मांडत कठोर कारवाईची मागणी केली. यावर सरकारनं सभागृहाला माहिती दिली की या प्रकरणी मुख्याध्यापिकेला अटक करण्यात आली असून पुढे कडक कारवाई केली जाईल अशी ग्वाही दिली आहे. याचवेळी नाना पटोले यांनी आदिवासी आणि मागासवर्गीय आश्रमशाळांमधील आरोग्य सुविधांचा मुद्दाही उपस्थित केला. ते म्हणाले की
नैसर्गिक प्रक्रियेबाबत योग्य शिक्षण देण्याऐवजी त्यावर मानसिक दबाव टाकता पाचवी ते दहावी इयत्तेतील सर्व विद्यार्थ्यांसोबत अत्यंत खालच्या पातळीचं त्यांना विवस्त्र करण्याचा लज्जास्पद व केविलवाणा प्रकार केला आहे. सदर प्रकार एवढ्यावरच न थांबता मुख्याध्यापिकाने मुलीच्या हाताच्या बोटाचे ठसे घेऊन भिंतीवर लागलेल्या रक्ताचे ठसे प्रोजेक्टवर दाखवत जबरदस्तीने विवस्त्र करून तपासणी केल्या. अध्यक्ष महाराज, या घटनेला जवळपास 24 तास उलटून गेलेले आहेत. अध्यक्ष महाराज, कुठलंही काही नाही, काय चाललंय या महाराष्ट्रात अध्यक्ष महाराज? खरंच अध्यक्ष महाराज, आज मी पेपरला घटना वाचून आम्हालाच काही बरं वाटायला नाही. हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र अध्यक्ष महाराज.
सरकारनं याकडे गांभीर्यानं पाहावं आणि अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी ठोस उपाययोजना करावी. त्यांनी सरकारला या प्रकरणात स्पष्ट आणि कठोर धोरण आखण्याची मागणी केली आहे.
नाना पटोलेजींनी जी माहिती आज सभागृहात दिली आहे ती अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे शासनाची याची सखोल चौकशी करून उचित उपाययोजना करावी.
चौकशी आदेश दिलेले आहेत मुख्यमंत्र्यांनी.